नमस्कार, Sharvari digital या आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेतकरी दाखला काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि शेतकरी दाखल्याचा आपल्याला कुठे उपयोग करता येतो, ते कोणत्या कार्यालयात जमा केल्यानंतरनं तुम्हाला सर्टिफिकेट मिळून जाते. त्याआधी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज आपण पाहणार आहोत शेतकरी दाखल्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात. तर शेतकरी दाखला काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला चालू सातबारा किंवा 8चा उतारा, रेशन कार्डची झेरॉक्स, लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि वडिलांचे आधार कार्ड आणि वडिलांचा एक फोटो अशी कागदपत्रे लागतात. हे सर्व कागदपत्रे आपण आपल्या जवळील सेतू कार्यालय किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये, महासेवामध्ये जमा केल्यानंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळून जाते. हे सर्टिफिकेट तुम्हाला शासकीय योजनांसाठी, त्यानंतरनं जर तुम्हाला कृषी शाखेतील पदवीधर शिक्षण घ्यायचे असेल तर हे सर्टिफिकेट तुम्हाला तिथे उपयोगी पडते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला